शासनानं बांधकाम कामगारांचे प्रश्न तातडीनं मार्गी लावावेत, अन्यथा लाल बावटा बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं तीव्र लढा उभारण्यात येईल, असा इशारा बांधकाम कामगारांच्या अधिवेशनात देण्यात आला. panhala आणि गगनबावडा तालुका शाखेचं अधिवेशन panhala तालुक्यातील पुनाळ इथं पार पडलं. panhala आणि गगनबावडा तालुक्यातील लालबावटा कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं अधिवेशन पुनाळ इथं पार पडलं. यावेळी संघटनेच्या वर्षभरातील कार्याचा आढावा घेण्यात आला. बांधकाम कामगारांच्या नोंदणीतील गैरप्रकार थांबवावेत, बांधकाम कामगारांचे प्रश्न तातडीनं मार्गी लावावेत अशा मागण्या करण्यात आल्या. बांधकाम कामगारांना न्याय मिळवून दिल्याशिवाय लालबावटा कामगार संघटना मागे हटणार नाही, असा इशारा कॉम्रेड ब्रह्मा कांबळे यांनी दिला. यावेळी कॉम्रेड भगवान घोरपडे, शिवाजी मगदुम यांनी मार्गदर्शन केलं. अधिवेशनासाठी panhala आणि गगनबावडा तालुक्यातील लालबावटा कामगार संघटनेचे सभासद आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. या अधिवेशनात लालबावटा बांधकाम कामगार संघटनेच्या panhala आणि गगनबावडा तालुका कार्यकारिणीची निवड करण्यात आली.